बघा ओ, सगळं धुवून काढलं आमच्या सासूनी फॅन. असं धुत्यात का नाही काय माहिती आता. आता खराब करून टाकलं म्हणायचं सगळं. धुत नाही तिथे खराब होतंय.
मला काय माहिती आता.
बघा आता कसं करावं, धुवून काढलं पाण्याने. आता मोटर सगळं खराब झाली असेल, आतमध्ये वायरी बिरी असतील त्या.
घाण झालत.
घाण झालं,
हम्म. घाण झालत घाण.
घाण झालं म्हणून धुवून काढलं.
हा.
खराब होईल की ना ते, नसतं धुवायचं, खराब होतंय ते, पाणी जातंय त्यात.
काय धुतलं पपुटा म्हणून
हम्म.
त्याच्यात वाटलं नाही.
मैत्रीण धुत्यात का तुमच्या असं फॅनला पाणी वतून वतून धुतलंय, साबण लावून लावून?
काय तुम्ही तर जेवायला पण बोलवलं नाही मला.
पुसून पुसून घेते ती, पुसून. तसं नसतं धुवायचं.
वाटेला ते काय करावं आता ह्याला म्हणजे
उद्या लॅपटॉप बिपटॉप मोबाईल बी धुवून काढ चाल लगेचच, घाण झालंय म्हणून पाणी वतून वतून. <laughs> आहे का नाही हो? घाण झालंय म्हणून लॅपटॉप बिपटॉप सगळं धुवून काढते घरातलं.
काढतेल की.
लॅपटॉप लॅपटॉप ही घेतल्यावर
घाण होते त्याला काय धुवून
तुझ्यासारखं तो कसं टीव्हीला कसं करू?
हो टीव्ही मी आम्ही तसंच केलं.
टीव्ही घाण झाली म्हणून तिकडं ओल्या कपड्याने धुतलं, पाणी गेलं.
पाणी गेलं त्याच्यामध्ये,
पाणी पिळून ते धुवून टाकायचं.
पिळला होता तरी पण गेलं. आणि टीव्हीत पाणीच गेलं परत. पैशाला खर्च आला तेराशे रुपये परत टीव्ही नीट, दीड हजार रुपये.
दीड हजार रुपये.
तर राहू दे, अगं राहू दे पिवडे,
खाली ठेव, खाली ठेव.
त्यांना काय होते पाण्याने जरी धुतलं तर.
हम्म.
ते चलतच नाही तर काय करायचं त्याला.
हे बिरसुंडाई आहे ते तळा कुंडाई कधी हलकवणार की नाही.
हम्म. हा.
बेरिंग खराब झालेत का त्यातल्या?
हम्म.
बेरिंग
हम्म.
होय.
त्याच्यात पाणी शिरत, पावसाचं पाणी गळलं होतं पत्र्याचं म्हणून असं झालं.
हा म्हणून बंद पडलंय ते.
हम्म.
अजून तुम्ही पाणी वतलं की मग ह्याच्यामध्ये पण.
ह्याच्यात नाही, त्याच्यात नाही. ते हे हे भारी अलीकडचं होतं, त्याच्यात नाही पाणी गेलं, पलीकडचं गेलं होतं.
पण आता गेलं की पाणी,
म्हणूनच काढ काढायचं. आता काय करावं आता?
आता खराब झालं.
कुठं बसला
हा हे नीट करून आणायचे का नाही?
कवाट आमचं चाललं नसतं ह्याला.
हम्म.
हा
कुठं बसला.
ह्यात पावसाचं पाणी गेलंय. मग यात पावसाचं पाणी गेल्या बंद पडलंय. हे बी ती पण बंद पडलंय, दोन्ही पण फॅन बंद पडलेत. पण आज पावसाळा दिवस असल्यामुळं गरम होत नाही, काय होत नाही.
हे पिवडीच नाव गोंदलंय का नाही हातावर? शिवकन्या बरोबर.
हम्म.
हम्म.
शाळेत काय घातलं?
शिवकन्या शाळेत. अरे पिवडी हिलाल सांगा आडे बघा ते
हम्म.
आज मापकड होता म्हणे.
इंगे
हम्म.
आडे ना भारी वाटस. शाळेला बालीतला ना, शाळेला नग वाटतंय जायला तिला न काय आणखीन मापकड होता माझे. काय केलं ह्या मला मोटर खराब झाली आ
हा, वायरिंग खराब झाली.
वायरिंग पहिले एकदा नीट करून आणलं होतं की ह्याला?
नाही,
ह्याला नाही, त्याला नाही.
नाही.
काढलंच नाही ते तिला
हा
हे जसं जोडलं होतं त्याला, हे ह्याला
ते सायलन
हा
काढलंच नव्हतं.
अण्णा नेली ना सायलन.
हा हा हम्म, आहेर आलेलं आहे होय. पिवडीच्या आत्याने आहेर दिलेला आहे ही फॅन.
ओरिजिनल.
ओरिजिनल बजाज कंपनीतून दे.
हम्म.
हम्म. आम्हाला फॅनच नाही तिथं. तसं फॅनची गरजच नाही. फॅनच गरज. आ कूलर बघा. हवाश हवा लय लागते कूलरने. हम्म. सोड.